अहिल्यानगर शहरातील गांधी मैदान ते पटवर्धन चौक या रस्त्यावरील घोडेपीर दर्गा पाडण्याचा प्रयत्न झाला आहे. रविवारी रोजी पहाटे अज्ञात व्यक्तींनी हे कृत्य केल्याचे सांगण्यात येत आहे. खरे तर हा दर्गा हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक मानला जात होता. मात्र गेल्या काही दिवसांपासून त्यावरून वाद सुरू होते. रविवारी सकाळी हा प्रकार उघडकीस आला. कोतवाली पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे व तोफखाना पोलीस स्टेशनचे आनंद कोकरे, पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे आणि अधीक्षक अमोल भारती व महापालिकेच्या पथकांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. पडलेला भाग हटवण्यात येऊन उरलेला भाग झाकून ठेवण्यात आला आहे. पोलिसांकडून या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. JCB व संशयित एकाला ताब्यात घेण्यात आले आहे. यावेळी पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी शांततेचे आवाहन केले असून नागरिकांनी अफवावर विश्वास ठेवू नये असे सांगितले.